मंचर तालुका आंबेगाव येथील रुग्णालयात दाखल केलेल्या महिला रुग्णाच्या गळ्यातील गंठण पर्समध्ये ठेवले असता पर्समधील गंठण अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना मंगळवार दिनांक चार रोजी सेव्हन सिटी हॉस्पिटलमध्ये घडली आहे. याबाबत ज्ञानेश्वर मारुती कडलक यांनी मंगळवार दिनांक पंचवीस रोजी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी ज्ञानेश्वर कडलक यांची पत्नी अनिता हिला मंगळवार दिनांक चार रोजी दुपारी उलटी होऊन त्रास झाल्याने तिला सेव्हन सिटी हॉस्पिटल मंचर येथे उपचाराकामी चार वाजण्याच्या दरम्यान दाखल करण्यात आले होते. त्यावेळी तिने तिच्या गळ्यातील पाच तोळे वजनाचे सोन्याचे गंठण काढून पर्समध्ये ठेवले. दुसऱ्या दिवशी अनिता कडलक यांना अतिदक्षता विभागामध्ये हलवण्यात आले. त्यांच्या त्याजवळील गंठण असलेली पर्स त्यांची मुलगी नित्या हिच्या जवळ दिली होती. फिर्यादी ज्ञानेश्वर कडलक हे पत्नी अनिता हिला ज्यूस घेऊन आले असता त्यांच्या मुलीने पर्स व्हॅनिगार गाडीत ठेवली होती. त्यानंतर रात्री साडेदहा वाजण्याच्या दरम्यान ते घरी निघाले असता त्यांच्या मुलीने पर्समधील गंठण आहे की नाही हे पाहण्यास सांगितले. त्यावेळी मुलगा प्रतीक व पुतण्या विशाल यांनी पर्सची तपासणी केली असता त्यात गंठण मिळाले नाही. त्यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन इतर बॅगांच्या तपासण्या केल्या, परंतु गंठण मिळू आले नाही. कुणीतरी अज्ञात व्यक्तीने पाच तोळे वजनाचे एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे अडुसष्ट रुपये किमतीचे गंठण चोरून नेल्याची घटना त्यांच्या लक्षात आली. याबाबत ज्ञानेश्वर कडलक यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मंचर पोलीस करत आहेत.